दानवेंच्या निलंबनाचा कालावधी कमी, आजपासून अंबादास दानवे कामकाजात होणार सहभागी. निलंबनाचा कालावधी 5 ऐवजी 3 दिवसांवर. विधान परिषदेचे अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. 11 जागांसाठी 12 उमेदवारांचे अर्ज दाखल. निवडणूक बिनविरोध होणार की नाही अद्याप अस्पष्ट. विश्वचषक विजेत्या संघातील मुंबईकर खेळाडूंचा होणार सत्कार. आज विधिमंडळात रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वालचा सन्मान. टीम इंडियाच्या स्वागताला आलेले हजारो चाहते घरी अनवाणी परतले. वानखेडे स्टेडियम बाहेर चाहत्यांच्या चपलांचा खच. किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाचा अंदाज. सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. प्रकाश आंबेडकर घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. नागपूर आंदोलनातील गुन्हे मागे घेण्यासाठी भेट. दिलेल्या नोटिसावर स्टे देण्याचीही मागणी. संत तुकाराम महाराजांची पालखी आज रोटी घाट पार करणार. माऊलींची पालखी जेजुरी बाल्हे गावात पोहोचणार. राहुल गांधी हाथरस चेंगराचेंगरीतील पीडितांच्या भेटीसाठी अलीगडमध्ये जखमींची केली विचारपूस. हाथरसमध्ये मृतांच्या कुटुंबियांची घेतली भेट. हेमंत सोरेन पुन्हा झारखंडचे मुख्यमंत्री. जामिनावर बाहेर येताच घेतली मुख्यमंत्रीपदाची शपथ. तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान. पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 आणि 9 जुलैला रशिया दौऱ्यावर. युक्रेन रशिया युद्धानंतर पहिलीच भेट. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी अनेक मुद्द्यांवर करणार चर्चा.